नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दसरा आणि दीपावलीमध्ये लाखो व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला व्हिजिट करा. लहान मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत भरपूर western, Indo western, three piece, two piece, top, साड्या भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला. आज व्हिजिट करा. दीपावलीच्या वेळी महाप्रचंड गर्दी असते, त्यामुळे या दीपावलीला जे चालणार आणि जे व्हरायटी नवीन आहेत ते आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालं. आपण पाहू शकता, लहान मुला मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. आज व्हिजिट करा. सर्व नवीन मालाचा शंभर टक्के नवीन मालाचा स्टॉक आहे आणि सर्वात महत्त्वाचा मार्केटपेक्षा सर्वात कमी दर कसं ठेवता येईल याचा मी पहिला विचार केलेला आहे. त्यामुळे आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला व्हिजिट करा. नवीन व्हरायटीसह दीपावलीचा सर्वजणांनी दसरा आणि दीपावलीचा आनंद घ्यावा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लहान मुलांच्या रॉयल रॉयल बर्ड, सारा किड्स ब्रॅक, जॅकर्स, रेड ॲपल असे भरपूर व्हरायटी जॅकेटमध्ये उपलब्ध झालेले. एवढे व्हरायटी जतमध्ये कोणत्याही दुकानात किंवा कोणत्याही शोरूममध्ये एवढं व्हरायटी पाहायला मिळणार नाही. फक्त आणि जतमध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्येच आपल्याला हे व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. एवढे व्हरायटी सांगली, कोल्हापूरमध्ये सुद्धा मिळणार नाही. सर्व नवीन मालाचा स्टॉक उपलब्ध झाला. आम्ही जतमध्ये कोणत्याही व्यापारी कॉम्पिटिशन कधीच करत नाही. आमचं कॉम्पिटिशन जे काय आहे ते सांगली, कोल्हापूर, पुणा, मुंबईवर आम्ही कॉम्पिटिशन करतोय. आपल्या बाहुबली आज तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने आज आपलं सागर बाहुबली कलेक्शन चाळीस हजार स्क्वेअर फूट उभा आहे आणि यापुढे आपलं अनमोल सहकार्य राहू दे. आणि या दसरा दीपावलीला सर्व माझ्या बंधू भगिनी, मित्र परिवार सर्वांना, आई वडील, मित्रमंडळी सर्वांना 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 दसरा आणि दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. मित्रांनो, समुद्रात जसं पाणी कमी नाही तसं आपल्या सागर बाहुबली कलेक्शन व्हरायटीची कमतरता कोणतीही नाही. जीन्स पासून टी शर्ट, जीन्स, लहान मुलांचे शर्ट, पॅन्ट, टॉवेल, टोपी एवढं व्हरायटी उपलब्ध झालेलं आहे की आपण एक वेळ खरेदी करा अगर न करा, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळ अवश्य व्हिजिट घ्या. आणि या दीपावलीला एवढं व्हरायटीने एवढं उपलब्ध झालेलं आहे की जे दीपावलीला नवीन आहे तेच आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालेलं आहे. लहान मुलांचे सर्व व्हरायटी पाहण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सर्व मित्र परिवारासाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये अठ्ठावीस ते चव्वेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास पर्यंत सर्व साईजचे जीन्स उपलब्ध आणि एवढं जीन्स उपलब्ध आहे की आपण पाहू शकताय. पूर्ण माल नवीन मालाचा स्टॉक आहे. एवढं सोडून पण आज काउंटरमध्ये पण माल भरलेला आहे. एवढं व्हरायटी पाहायला मिळेल. कुठेही बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आजच व्हिजिट करा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन आपल्याला सर्वांना माहितच आहे, ब्रँड आणि ब्रँड आणि तेही सर्वात कमी दरात. सी आर एम जतमध्ये कुठल्याही मायकाला या दीपावलीला देणार नाही. त्या रेटमध्ये फक्त आणि फक्त एकच शोरूम देणार आहे, ते शोरूम म्हणजे सागर बाहुबली कलेक्शन. मित्रांनो, एकोणऐंशी रुपयाला मीटर सी आर एम उपलब्ध आहे. जतमध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रात कोणी देणार नाही. क्वांटिटी माल उचलल्यामुळे ही व्हरायटीमध्ये मिळणार आहेत. एकोणऐंशी पासून सुरुवात आहे. आपण पाहू शकता सी आर एमची एवढं व्हरायटी उपलब्ध आहे. एकाच कलरच्या एकाच व्हरायटीच्या भरपूर तागा आपल्याला कॉन्ट्रॅक्टदार गवंडी, सेंटरिंग मिस्त्री यांना भरपूर कॉन्ट्रॅक्ट लागतं, ते जतमध्ये कुठेही मिळत नाही, त्यामुळे बाहेर जातात. त्या मिस्त्रींना भरपूर व्हरायटी आणि भरपूर तागा उपलब्ध केला, तेही ब्रँडेड कमी दरात, सर्वात कमी दरात हे उपलब्ध झालेलं आहे. आजच व्हिजिट करा. त्याच पद्धतीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये अडीच हजार रुपयेवरती बॅग, पाच हजारच्या खरेदीवरती गलिच्चा, दहा हजारच्या खरेदीवरती ब्लँकेट ही ऑफर वर्षानुवर्षे आपली चालू आहे. त्याच पद्धतीने या दीपावलीलाही ठेवण्यात आलेला आहे. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये टी शर्ट पासून ते ब्रँडेड शर्ट भरपूर उपलब्ध आपण पाहू शकता. शर्टमध्ये फक्त आणि फक्त दोनशे रुपये या रेटमध्ये कुठेही अख्ख्या मार्केट मिळणार मध्ये मिळणार नाही. या रेटमध्ये उपलब्ध दोनशे पासून ते हजार पंधराशे पर्यंत ब्रँडेड शर्टवर यावेळी आम्ही भरपूर भर दिलेला आहे. कमी रेटपासून ते ब्रँडेड शर्ट शर्ट ऑक्झुंबर आहे, ऑक्झुंबर आहे, सॅम आहे, टॉम इरिस आहे, लिकार्ड आहे, फिलिप्स आहे, भरपूर रेट उपलब्ध झालेला आहे. त्याच पद्धतीने आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला व्हिजिट करा, भरपूर व्हरायटीचा आनंद घ्या. सागर बाहुबली कलेक्शनमध्ये C R M pant piece, C R M लक्षात घ्या मित्रांनो, सी आर एमचं कोणतंही तागा घ्या, फक्त आणि फक्त एकशे एकोणऐंशी रुपयाला मीटर. या रेटमध्ये जतमध्ये नाही, सांगलीचं शोरूम नाही, कोल्हापूर शोरूम सुद्धा देणार नाही. कारण आपलं सागर बाहुबली कलेक्शन आपण पाहू शकताय किमान दोनशे ते तीनशे तागा उपलब्ध झालेला आहे, तेही एकाच कलरमध्ये तागा उपलब्ध, फक्त आणि फक्त एकशे एकोणऐंशी पासून सुरुवात. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला व्हिजिट करा. एकशे एकोणऐंशी पासून ते हजार रुपयेपर्यंत मीटर ब्रँडेड सर्व सी आर एम रेमंड भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. आजच व्हिजिट करा.